चला, बेसन लाडूचा शॉर्ट व्हिडिओ तर मी टाकला, लॉंग व्हिडिओ टाका असं बऱ्याच जणांच्या कमेंट होत्या म्हणून टाकते. तर तिखटाची वगैरे कढई असेल ते त्याच्यामध्ये पाणी उकळून ओतून द्यायचं. आणि इथं वजन बघा, प्लेटचं वजन मी कमी केलेलं आहे झिरो करून. तर अर्धा अर्धा किलो लाडू करायचे आहेत आपल्याला, तर आपल्याला 250 ग्रॅम बेसन घ्यायचं आहे. 253 ग्रॅम बेसन आहे, बघू शकता. आता आपल्याला पिठी साखर मोजून घ्यायची आहे. तर या प्लेटमध्ये मी पिठी साखर मोजणार आहे. तर ह्याचं वजन किती आहे ते आपण आधी बघून घेऊया. तर हे बघा, मी झिरो पहिल्यांदा केलं होतं आणि 76 ग्रॅम ही प्लेट आहे. आता आपल्याला 322मधून 76 वजा करायचं आहे, मग बघा किती होईल. तर जेवढं बेसन घेतलेलं आहे तेवढीच पिठी साखर घ्यायची. आणि वाटीनं म्हणाल तर बेसन एखाद्या भांड्यात दाबून दाबून घ्यायचं आणि त्याच वाटीनं सपाट वाटी आपल्याला पिठी साखर घ्यायची आहे. तर एक कढई घ्यायची जाड बुडाची, त्याच्यामध्ये घालायचं तूप, त्याच्यामध्ये चाळून घेतलेलं बेसन घालायचं. बेसन चाळायला विसरू नका. डाळीचं पीठ केलं तुम्ही दळून आणून तरीसुद्धा चालतंय. छान मस्त खरपूस भाजून घ्यायचं, थोडं थोडं तूपमध्ये टाकत राहायचं. आणि ह्या गुठळ्या वगैरे होतात ना, त्याला अजिबात घाबरून जायचं नाही. आता माझे लाडू बिघडणार, अरे बापरे आता काय करू वगैरे. अगदी पहिल्यांदा जरी बनवत असाल ना तरी अजिबात लाडू चुकणार नाही. मी सांगते तसं तसं करा. हलवत राहायचं, मध्ये मध्ये त्याच्यामध्ये तूप सोडत राहायचं. आणि पीठ हलवताना इकडं तिकडं काय चाललंय कुणाचं बघायचं नाही, नाहीतर पीठ करपण्याची दाट शक्यता असते. अगदी थोडीशी गरम जरी कढाई राहिली आणि इकडं तिकडं आपण थोड्या वेळासाठी एक अर्ध्या मिनटासाठी जरी गेलो तरी खालून पीठ लागण्याची शक्यता असते. त्याच्यामुळं पीठ सोडून कुठेही जायचं नाही, पीठ भाजेपर्यंत पूर्ण. तर हे बघा, तूप हळूहळू घालत गेलं ना की असं पातळ पीठ होतं. तर आता पातळ पीठ झालं म्हणून काही गोंधळ वगैरे करून घ्यायची गरज नाही किंवा घाबरायची गरज नाही, असंच आपल्याला पीठ लागणार आहे. तर छान एकदम तुपाचा आणि पिठाचा सुगंध सुटेपर्यंत पीठ चांगलं भाजून घ्यायचं. बेसनचे लाडू बनवता सगळ्यात अवघड स्टेप असते ती म्हणजे हीच, पीठ भाजायची. बेसनचे लाडू लगेच वळले जातात म्हणा, लगेच अगदी असं त्याला गोल गोल केलं तरी लगेच होतात, पण पीठ भाजायला जेवढा उशीर लागतो ना तेवढा पेशन्स पाहिजे आपल्याकडे की बाबा हा मी एवढा वेळ थांबू शकते, एवढा वेळ मी पीठ भाजू शकते. मला ही स्टेप खूप आवडते बरं का. असं उलातनं त्याच्यामध्ये ठकठक करायचं आणि मग ते छान वरती असा तुपाचा लेयर येतो एक, तर हे मला खूप आवडतं. तर मस्त असा वास सुटल्यानंतर हे जे पीठ आहे ना ते एका परातीमध्ये काढून घ्यायचं आणि छान थंड करून घ्यायचं. इथं बघा मस्त असं आपलं पीठ जे आहे ते भाजून झालेलं आहे आणि याचा एक सुगंध सुटतो बघा तुपाचा आणि भाजलेल्या बेसनाचा जसा सुगंध येईल ना असा सुगंध छान सुटतो. परातीत किंवा एखाद्या प्लेटमध्ये काढून घ्यायचं आणि थंड करायचं. थंड म्हणजे एकदम थंड पण नव्हे आणि एकदम गरम गरम असताना पण नाही पिठी साखर घालायची याच्यामध्ये. एकदम आपल्या हाताला असं टच होतंय ना ते, म्हणजे कोमट या टाईपचं, तेव्हा याच्यामध्ये पिठी साखर घालायची. आणि एकदम गरम असताना जर तुम्ही याच्यामध्ये पिठी साखर घातली तर पिठी साखर जी आहे ती वितळायला चालू होते आणि त्याचा पाकात रूपांतर होतं आणि आपले लाडू असतात ना ते काही वेळेला बसतात किंवा मग पीठ पातळ होतं आणि ते पळायला लागतं. त्याच्यामुळं एकदम कोमट असताना याच्यामध्ये पिठी साखर घालायची. लाडू दाणेदार व्हावे म्हणून याच्यामध्ये पाणीसुद्धा शिंपडलं जातं किंवा दूधसुद्धा शिंपडलं जातं किंवा मग आपले काजू बदाम असतात ना त्याची एकदम पावडर करूनसुद्धा याच्यामध्ये घातली जाते. तुम्हाला वाटल्यास घालू शकता, नसल्यास नाही. आमच्या कस्टमरनी सांगितलं होतं की अजिबात असं रवाळ वगैरे नाही पाहिजे आम्हाला, आमच्या टाळ्याला चिकटलं तरी चालतंय, पण आम्हाला लाडू हे छान तुपातले एकदम सॉफ्टच पाहिजेत. तर मग म्हटलं ठीक आहे, म्हणून मी याच्यामध्ये पाणी किंवा काही दुसरं घातलेलं नाही. आता बघा इथं छान आपलं हे बेसनचं पीठ आहे ते थंड झाले. हाताला लागतं म्हणजे हात आपला त्याच्यामध्ये सोसतोय ना, म्हणजे ते थंड झाले, कोमट झाले. आता याच्यामध्ये हळूहळू थोडी थोडी पिठी साखर घालायची. तसं बघायला गेलं तर अर्धा किलोला अर्धा किलोच पिठी साखर लागते, पण तुम्ही थोडीशी कमी केली तरीसुद्धा चालते. अर्धा किलोला 400 ग्राम पिठी साखर घातली तरीसुद्धा चालते. छान पीठ आणि पिठी साखर छान मिक्स करून घ्यायची. थोडीशी वेलची पावडर घाला जर तुम्हाला आवडत असेल तर, आणि छान मिक्स करून घ्या. आता त्यांना एकदम असे सॉफ्ट सॉफ्ट लाडू पाहिजे होते, एकदम तुपकट असे, त्याच्यामुळं मी हळूहळू पिठी साखर घालत होते, कारण जास्त झाली समजा पिठी साखर तर लाडू एकदम सुके सुके होतील, म्हणून मी हळूहळू घालत होते. पण मला सगळी पिठी साखर जी आहे ती लागली. तर छान मिक्स करून झाल्यानंतर तुम्हाला हव्या त्या आकारामध्ये लाडू वळून घ्यायचे. हव्या त्या आकारा म्हणजे त्रिकोणी चौकोनी बनवशीला, लाडू गोलच असतो, पण हव्या त्या आकारा म्हणजे म्हणजे छोटे मोठे मीडियम साईजचे असे. तर बघू शकता इथं मस्त असे लाडू वळून घेतलेले आहेत. पहिल्यांदा मी बघितलं की लाडू व्यवस्थित येतोय का, हा जरा मोठा झाला म्हणून तो तोडला. आतूनसुद्धा मस्त लाडू दिसतोय, मी तोडूनसुद्धा दाखवते तुम्हाला. हे बघा एकदम भारी, करून बघा तुम्हीसुद्धा घरी. लाडू तयार झाला की तुम्ही याच्यावरती मनुके किंवा काजू, पिस्ता वगैरे लावू शकता. तसा काही त्याचा उपयोग नाही, कारण मनुके तुम्ही कितीही त्याच्यामध्ये रुतवायचे ट्राय केले तरी तो शेवटी बाहेर निघून पडतोच. त्याच्यामुळे मी काय करते, पिस्ता जो आहे ना तो बारीक खिसणी, आपली अद्रकची खिसणी असते ना त्यानं खिसते. कढईमध्ये चांगला कुरकुरीत करते त्याला थोडासा ड्राय रोस्ट करून, आणि लाडू झाला की त्याच्यामध्ये थोडासा दाबून ठेवते असा, म्हणजे लाडू जसजसा सुकत जाईल तसा पिस्तासुद्धा त्याच्यामध्ये अडकून राहतो आणि पडत नाही. तर बघू शकता मस्त असे आपले लाडू तयार आहेत. आपण जे माप घेतलं होतं ते अर्धा किलो लाडूसाठी घेतलं होतं. 250 ग्रॅम बेसन आणि 250 ग्रॅम पिठी साखर आणि तुपाचं जे काही असेल ते. तर बघू शकता इथं मी वजन काट्यावरती प्लेट ठेवलेली आहे, ते याच्यावरती त्याचं झिरो करून घेतलं पहिल्यांदा, म्हणजे प्लेटचं वजन आहे ते वजा करून घेतलं. आणि आता आपण याच्यावरती तयार झालेले सगळे लाडू ठेवून घेऊया.
आणि अर्धा किलोपेक्षा जास्त लाडू भरलेले आहेत, तुम्ही बघू शकता इथं. आता अर्ध्या किलोपेक्षा जेवढं जास्त भरलेत लाडू ती क्वांटिटी तुपाची तुम्ही पकडू शकता. मी तर तूप अंदाजपंचेच घालते, जसं जसं लागेल तसं तसं. तर बघू शकता इथं 605 ग्रॅम आपला लाडू तयार झालेला आहे. त्यातले मी 2 लाडू काढून घेतले आणि 510 ग्रॅम लाडू कस्टमरला पॅक करून दिले. मस्त त्यांनासुद्धा आवडले. चला तर मग तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा आणि सबस्क्राईब करा बरं का.